आज आपण बनवू खानदेशची लोकप्रिय दाय गंडोरी. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. दाय गंडोरी बनवण्यासाठी मी ना तुरीची डाळ घेतली अर्धी वाटी, तिला 2 पाण्याने धुई घेतली. आता ते टाकी घेऊ आपण. एक वाटी आंबट तुका बारीक कापी घेतला आहे, आंबट तुका टाकू. एक वाटी पालक बारीक कापीसन टाकू. 2 लहान हिरवे टमाटर टाकू कापीसन, एक वांग कापीसन टाकू. या जाड मिरचीच्या गंडोऱ्या कापी घेतलाय आपण. या अशा गंडोऱ्या कापी घ्यायचा, यानेच गंडोरी म्हणता, म्हणूनच या भाजीचं नाव दाय गंडोरी पडलं आहे. फिक्या मिरच्या असतात त्या जाड, म्हणून आपण बारीक मिरच्या घेतल्या आहे 3-4. 2 चमचे शेंगदाणे, 2 चमचे खोबऱ्याचे काप, 2 वाट्या पाणी टाकू. अर्धा चमचा हळद, कालवी घेऊ चांगलं. 1 चमचा तेल टाकू. कुकरचे झाकण बंद करीसन मध्यम गॅसवर 3 शिट्या घेऊ. कुकर थंड झाला आहे. डाळ आणि भाज्या कशा शिजल्या पाहिजे घेऊ. पहा डाळ आणि भाज्या मस्त शिजल्या आहे. आता आपण रईना लोणी घेऊ. असं लाकडी रईना लोणी घेऊ. असं मस्त लोणी घ्यायचं म्हणजे भाजीला चांगली चव येते. आता पहा अशी मस्त भाजी आपण लोणी घेतली आहे, डाळ आणि भाजी. आपण याच्यात आता 1 चमचा धने पावडर, 3 टेबलस्पून शेंगदाणे, भाजेल शेंगदाण्याचं कूट करी घेतलं आहे ते टाकी घेऊ. आता चांगलं कालवून घेऊ. तुम्ही हे धने पावडर आणि शेंगदाण्याचं कूट फोडणीत बी टाकू शकता. आता दाय गंडोरीला फोडणी दे घेऊ. 3-4 चम्मच तेल गरम करी घेऊ. तेल गरम झालं आहे. आता 2 तेजपान, 2 छोटे दालचिनीचे तुकडे, 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी टाकून चांगले फोडणी करी घेऊ. 1 कांदा बारीक कापी घेतलाय, कांदा टाकी घेऊ. कांदा तेलामध्ये चांगला भुजी घेऊ. तुम्ही माझ्या चॅनलवर नवे असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. 1 चमचा लसूण आणि आल्याची पेस्ट टाकू. एखाद मिनिट चांगलं तेलामध्ये भुजी घेऊ म्हणजे आल्याचा आणि लसणाचा कच्चापणा निघी जाईल. अर्धा चमचा हिंग टाकू. 7-8 हिरव्या मिरच्या कच्च्या घेतल्या आणि ठेचा करी घेतला आहे तो बी टाकू आणि तेलामध्ये चांगला भुजी घेऊ. थोडीशी हळद टाकू. आपण पहिले शिजवत डाळ आणि भाज्या शिजवताना मी हळद टाकली आहे म्हणून आता थोडीशीच टाकू. स्वादानुसार मीठ टाकू आणि चांगलं तेलामध्ये भुजी घेऊ. या दाय गंडोरीसाठी लागणाऱ्या सर्व भाज्या कशा हिवाळ्यात मस्त भेटता, म्हणून जास्त तर हिवाळ्यामध्ये ते दाय गंडोरी करता. आता आपण हे शिजवेल भाज्या आणि दाय टाकी घेऊ. सर्व ताज्या भाज्या असल्या म्हणजे दाय गंडोरी मस्त छान चविष्ट होते. डाळानं भाज्या टाकल्या चांगलं कालवून घेऊ. आता कसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही पाणी टाकू शकता. ही भाजी जास्त घट्ट बी चांगली लागत नाही, जास्त पातळ बी चांगली लागत नाही. आता मी एक वाटी पाणी टाकलं आहे आणि गरम पाणी टाकायचं म्हणजे मस्त चव येते. पाणी टाकीसन चांगलं कालवून घेऊ आणि 5-6 मिनिट शिजवून घेऊ. भाजीला मस्त उकळी आली आहे. आता गरम मसाला टाकी घेऊ 1 चम्मच.
खानदेशमध्ये ही भाजी मस्त आवडीनं खाता. खानदेशची फेमस भाजी आहे दाय गंडोरी. या भाजीमध्ये आपण आंबट चुका वापरला आहे, त्याच्यामुळे या भाजीला ना मस्त आंबट तिखट अशी चव येते. ही भाजी पोळीबरोबर, भाकरबरोबर, भाताबरोबर मस्त लागते. कोथिंबीर टाकी घेऊ आता आपण. या भाजीमध्ये हिरव्या भाज्या टाकतो ना, त्याच्यामुळे ही भाजी पौष्टिक होते चांगली आणि चवले बी भारी लागते. अशी दाय गंडोरीची भाजी तुम्ही बी बनवा आणि खा. तुम्हाला रेसिपी आवडली का ते सांगू शकता तुम्ही मला कमेंटमध्ये. अशी एक खानदेशची लोकप्रिय दाय गंडोरीची भाजी तयार आहे.